हॅलो फ्रेंड, आज मुलांना संडेची सुट्टी असल्याकारणाने बघा काम लावलेले आहे. त्यांना अभ्यास करायचा नाही आहे, सुट्टी पाहिजे होती म्हणून मस्तपैकी काम लावलेलं आहे आणि एन्जॉय करत आहेत मुलं बघा. हॅलो अथर्व, काय काम करताना मज्जा येते ना? इकडे बघ, काम करताना मज्जा येते काय? हे बघ गुरु, हाय. काय मग अभ्यास बरा का काम बरं?
अभ्यास काम दोन्ही.
दोन्ही बरं. नाश्ता फुल झालेला आहे आणि मुलं लागलेली आहेत कामाला. घराची पूर्णतः साफसफाई, पाडव्याची तयारी चालू आहे आमच्या गुरुची. हे बघा सगळं साफ करून ठेवलेलं आहे. हॉल पूर्ण क्लीन केलं आहे. गुरुप्रसादानी अथर्वने सोफे पुसून घेतलेले आहेत आणि मी आज त्यांच्यावर वॉच करत आहे. तर तुम्हाला पण मुलांना अभ्यास करायची इच्छा नसेल, त्यांना काही काम लावत असेल तर हे घरातलं काम लावा, बरोबर अभ्यासाला बसतील आपोआप. कंटाळा आला? आता अभ्यास करणार? चला आता अभ्यास करायला. तर कसं आहे मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला? ह्यासाठी मुलांना काम लावायचं, मग ते बरोबर अभ्यास करतात, हो की नाही? चला अभ्यास करायला, चला हातपाय धुवून या.